नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
शिवसेनेनंतर राष्ट्रवादीमध्ये फूट जरी पडली असली तरी काही ना काही निमित्ताने दोन गटांचे नेते एकमेकांना भेटतात आणि त्यांनी एकमेकांशी संवाद कायम ठेवला आहे. शरद पवार हेच आपलं दैवत असल्यासारखं दोन्ही गटाकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादीतील दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार अशी अनेकदा चर्चा रंगते. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही तसंच काहीसं वक्तव्य केलंय. शरद पवारांना कालही दैवत मानत होते आणि आजही मानतो असं अजित पवार म्हणाले. पिंपरीमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला त्यांनी हे वक्तव्य केलं. अजित पवार म्हणाले की आम्ही सुद्धा आमच्या कुटुंबामध्ये कालही शरद पवारांना दैवत मानत होतो आणि आजही मानतो, पण आज देशाला मोदी साहेबांसारखा नेता मिळाला आहे. देशाची मान जगामध्ये उंचवत आहे. त्यांच्या पाठीशी कुठेतरी राहायला हवं म्हणून आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला. अचानक अमेरिकेने आयुक्त शुल्क वाढवल्यानं जगातल्या अनेक देशांमध्ये याचा परिणाम जाणवत होता. कोरोनानंतर हे एक नवं संकट आलेलं आहे, त्याचा आपल्याला सामना करायचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध देशात चांगले संबंध जोडलेले आहेतच, याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल असं अजित पवार म्हणाले. पानटपरी ते विधानसभा उपाध्यक्ष असा अण्णा बनसोडे यांचा प्रवास आहे. या प्रवासात बनसोडेंनी बरेच चढ उतार पाहिले. यावर मात करत सामान्य कुटुंबातून आलेले अण्णा या पदावर पोहोचलेत असं अजित पवार म्हणाले. विधानसभेमध्ये काम करत असताना आता भान ठेवून वागा आणि बोला असा सल्ला अजित पवारांनी अण्णा बनसोडेंना दिलाय.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.